अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या ऐतिहासिक अशा 100व्या नाट्यसंमेलनाचा शुभारंभ हा 5 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता गणेश कला क्रीडा केंद्र, सारसबाग, पुणे इथे होणार आहे. आणि या संमेलनाचं उद्घाटन हे 6 तारखेला मोरया गोसावी आणि क्रांतीवीर चाफेकर यांची भूमी असणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे. 6 तारखेलाच नाट्यदिंडी सुद्धा असणार आहे, त्यात तुम्ही आवर्जून सहभागी होऊ शकता. आमच्या नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी या संमेलनाच्या निमित्ताने शहरामध्ये 6 ठिकाणी विविध नाट्यकृतींचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रभरातनं हजारो नाट्यप्रेमी, नाट्यकर्मी, रंगकर्मी, कलाकार या सोहळ्यात सामील होणार आहेत. तर तुम्हीही आवर्जून सहभागी व्हा आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार बना.